खेळातून जीवन कौशल्ये शिका, सौरभ पाटील यांचा खेळाडूंना मोलाचा सल्ला. गडहिंग्लजमध्ये युनायटेडतर्फे उन्हाळी फुटबॉल प्रशिक्षण शिबिराला प्रारंभ. प्रत्येक क्रीडा प्रकार आपल्याला खूप काही शिकवतो. प्रतिस्पर्धी आणि पंचांचा आधार, शिस्त, यशासाठी कठोर मेहनत, सांघिक भावना अशा अनेक बाबी आहेत. खास करून संकटे आणि अडचणींना न घाबरता जिद्दीने त्यांचा मुकाबला करण्याची संघर्षवृत्ती केवळ खेळातूनच विकसित करता येते. त्यामुळे खेळाची कौशल्ये तर शिकाच, पण खेळातून मिळणारी महत्वाची जीवन कौशल्ये आत्मसात करा, असा सल्ला माजी संतोष ट्रॉफी राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू सौरभ पाटील यांनी दिला. येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि रावसाहेबांना कित्तूरकर विश्वस्त संस्थेमार्फत उन्हाळी फुटबॉल प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. श्री कित्तूरकर विश्वस्त संस्थेचे प्रमुख अरविंद कित्तूरकर यांनी फुटबॉलला किक मारून शिबिराचे उद्घाटन केले. यावेळी युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लद, खजिनदार महादेव पाटील, संचालक सुरेश कोळकी प्रमुख उपस्थित होते. समन्वयक सुलतान शेख यांनी स्वागत केले. युनायटेडचे सचिव दीपक कुप्पनावर यांनी प्रास्ताविकात शालेय विद्यार्थ्यांना मैदानी खेळाची आवड निर्माण करण्यासाठी दरवर्षी या शिबिराचे आयोजन असल्याचे सांगितले. श्री कोळकी म्हणाले, 8 वर्षापासून ते वरिष्ठ गटापर्यंत सर्व फुटबॉलपटूंचा विकास व्हावा यासाठी युनायटेडचे उपक्रम आहेत. खेळाडूंनी याचा फायदा उठवावा. यश पाटील यांनी सूत्रसंचलन केले. तानाजी देवेकर, ओमकार सुतार, अनिकेत कोले यासह खेळाडू, पालक उपस्थित होते. समन्वयक सागर पोवार यांनी आभार मानले. MR हायस्कूलच्या मैदानावर 10 दिवस मोफत असणाऱ्या या शिबिरात 150 नवोदित सहभागी आहेत. तर यावेळी माजी संतोष ट्रॉफी राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू सौरभ पाटील यशाचा फॉर्म्युला सांगताना म्हणाले की, खेळात यशस्वी व्हायचे असेल तर खेळाडूंनी त्रिसूत्री फॉर्म्युलाचा अवलंब करायला हवा. खेळाचा कौशल्यपूर्ण सराव, सकस आहार आणि भरपूर विश्रांती यावरच यशाचे गणित अवलंबून आहे. किती सराव करता यापेक्षा कौशल्यपूर्ण सराव करणे गरजेचे आहे. अधिक ऊर्जेसाठी सकस आहार हवा. नव्याने सराव अथवा सामना खेळण्यासाठी भरपूर विश्रांतीची गरज असल्याचेही श्री पाटील यांनी स्पष्ट केले.